सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 86 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन आणि स्वीटी मध्यरात्र झाली तरी टेरेसवर धोधो कोसळणाऱ्या मौसमच्या पहिल्या पावसात भिजत होते. त्यांच्या पहिल्या प्रेमाचा पहिला पाऊस होता आणि ते जितके एकमेकांवर तुफान बरसत प्रेम करत होते तितकाच तो पाऊसही मुसळधार बरसत होता. आणि जणू आता स्वीटी, आर्यन आणि त्या पावसामध्ये स्पर्धाच लागली होती की कोण जास्त जोरदार बरसणार आहे. ते दोघे एकमेकांवर बरसत होते हे जास्त होतं की पावसाचा वेग जास्त होता. आणि त्या पहिल्या पावसाचा ते मनसोक्त आनंद घेत होते. आणि तो पाऊसही साक्षीदार होऊन आला होता आजच्या रात्री त्यांच्या प्रेमाला चार चांद लावायला. आणि आर्यननं आता तिला त्याच्या मिठीतून खाली उतरवली. तो तिच्या ओठांकडे ओठ घेऊन गेला. स्वीटीनं खाट्याळपणा करत लाजून तिचा पदर त्या दोघांच्या मध्ये पकडला आणि त्याच्या चेहऱ्यावर टाकला. आणि आर्यन पुन्हा गाणं म्हणायला लागला. बादल की चादरें ओढ़े है वादियाँ, सारी दिशाएं सोई है, सपनों के गाँव में भीगी सी छाँव में दो आत्मा खोई है. हो बादल की चादरें ओढ़े है वादियाँ, सारी दिशाएं सोई है, सपनों के गाँव में भीगी सी छाँव में दो आत्मा खोई है. रिम झिम रिम झिम ला ला, रुम झुम रुम झुम ला ला, भीगी भीगी रुत में है है, तुम हम हम तुम हो चलते हैं चलते हैं. आता स्वीटी त्या पावसातच कमरेला पदर खोचून भरतनाट्यम करत होती. आर्यनला मध्ये उभा केला आणि ती त्याच्या बाजूने तिच्या डान्सच्या सोज्वळ सुसंस्कृत अदा दाखवत होती. आणि आर्यनला तर कळतच नव्हतं की नक्की कोणती स्वीटी खरी आहे. कधी कधी शॉर्ट कपड्यांमध्ये बोल्ड दिसणारी, हॉट दिसणारी की आत्ताची ही साडीतली एकदम इनोसंट सुसंस्कारी. ती त्याच्याभोवती फिरत होती, त्याच्याजवळ येत होती, त्याच्या तोंडावर तिच्या ओल्या केसांचे फटके मारत होती. आणि आर्यनची नजर तिने जिथं तिच्या कमनीय कमरेला पदर खोचला होता तिथे होती. ब्लॅक साडीतला तिचा पांढरा शुभ्र संगमरवरी देह एखाद्या मूर्तीसारखा सुंदर दिसत होता.
किती ब्युटिफुल दिसत होती ती आत्ताच्या या लुकमध्ये. या पावसात सुद्धा ती आग लावणार असं वाटलं आर्यनला. आणि खरंच ती आग लावत होती आर्यनच्या शरीरामध्ये. आणि तो खूपच मादक नजरेनं तिला पाहत होता. आणि एका क्षणी स्वीटी डान्स करत करत त्याच्या हातात आली आणि तिने तिच्या सगळ्या शरीराचा तोल सोडून दिला. आर्यनने तिला एका हातात पकडली होती आणि त्यानं त्याच्या दुसऱ्या हाताचं एक बोट कपाळापासून नाकावरून तिच्या चेहऱ्याचे दोन भाग करत तेच बोट हळूच तिच्या ओठांवरून हनुवटीवरून तिच्या छातीवरून फिरवत फिरवत तिच्या बेंबीजवळ आणलं आणि त्यानं तिच्या छातीवर किस केला. तसं तिनं आता झटकन त्याला दूर फेकून दिला आणि टेरेसवरच खाली झोपली आणि अंगावरचा पदर फेकून दिला. आणि उफ, आय हाय, आता काय करावं हे आर्यनला सुचेना. आणि स्वीटी मात्र आकाशाकडे तोंड करून त्या पडत्या पावसात अंगावरचा पूर्ण पदर बाजूला सरकवून तिची छाती मंद लयीत खालीवर हलवत होती. आणि तिचे त्या उभार छातीचे दोन उंचवटे पाहून आता आर्यन थांबणं शक्य नव्हतं. तो त्याच्याही नकळत तिच्या दिशेनं गेला आणि तिच्याजवळ गुडघ्यावर खाली बसला आणि तिच्या छातीकडे आणि झाकलेल्या डोळ्यांकडे एकटक पाहत होता. आणि स्वीटीनं तिच्या ओठांवरून उलटा हात फिरवला आणि आता तिला तहान लागली होती. इतका धोधो पाऊस कोसळत होता, सगळीकडे पाणी पाणी झालं होतं, पण तरीही ती तहानलेली होती. पण कशाची? तर तिच्या पियाजीच्या ओठांच्या चुंबनांची तिला प्यास लागली होती, म्हणून तर ती तहानलेली होती. आणि तो तिला किस करण्यासाठी खाली वाकला आणि पुन्हा स्वीटी त्याला डिसअपॉइंट करत गडाबडा लोळत त्याच्यापासून लांब गेली आणि गाणं म्हणायला लागली. आई है देखने झील के आयने, बालों को खोले घटाए, राहें धुआं धुआं जाएंगे हम कहाँ, आओ यहाँ रह जाए. हो आई है देखने झील के आयने, बालों को खोले घटाए, राहें धुआं धुआं जाएंगे हम कहाँ, आओ यहाँ रह जाए. आ रिम झिम रिम झिम हे हे, रुम झुम रुम झुम ला ला, भीगी भीगी रुत में आहा, तुम हम हम तुम ओ चलते हैं चलते हैं, रिम झिम रिम झिम.
ला ला रुम झुम रुम झुम हे हे भीगी भीगी रुत में आहा तुम हम हम तुम हो चलते हैं चलते हैं, असं दोघेही एकमेकांच्या सुरात सूर मिसळून गात होते. आणि स्वीटीने त्याच्या त्या पांढऱ्या झिरझिरीत शर्टची बटणं काढायला सुरुवात केली आणि तिनं त्याचा शर्ट काढून फेकून दिला. आणि आता दणकट शरीरयष्टीचा हॉट आर्यन तिच्यासमोर उभा होता आणि तिने लाजून दोन्ही ओंजळीत तिचं तोंड लपवलं. आता आर्यनने तिचा पदर घेतला, दोघांच्याही अंगावरून डोक्यावरून घेतला आणि त्या पडत्या पावसात झिरझिरीत पदराच्या खाली त्यानं तिचा हात तिच्या चेहऱ्यावरून बाजूला केला. तिचा चेहरा त्यानं दोन्ही हातात घेतला आणि खूप फोर्सली तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तो तिला डीप किस करू लागला. आता स्वीटीने त्याच्या गळ्यात हात टाकले आणि आर्यन तिची नाजूक कंबर पकडली, जी फक्त त्याच्या एका हातात बसेल इतकी छोटी होती. तिला आणखीन त्याच्याजवळ खेचली. दोघांच्याही कमरेपासून खालचा भाग एकमेकांना चिकटला तसं स्वीटीचे हार्टबीट वाढायला सुरुवात झाली आणि ती तशीच त्याच्या पायात बसली, त्याच्या हाताला पकडून. तिला तिच्या त्या सगळ्या भावना असह्य होत होत्या. कितीतरी वेळा सतत सारखं जवळ येऊ वाटायचं, पण पुन्हा मिलनाची आस अपूर्ण ठेवूनच ते एकमेकांपासून दूर व्हायचे. पण ते वाट बघत होते की कब शहनाई बजेगी और उनके दिल की हर आरज़ू कब पूरी होगी. आणि आर्यनसुद्धा त्याच्यासोबतच तसाच गुडघ्यावर खाली बसला. त्यानं तिच्या चेहऱ्यावरून त्याचा हात फिरवला आणि स्वीटी तो हात पकडूनच पुन्हा खाली झोपली
आणि तिनं त्याला अंगावर ओढून घेतला. आर्यनने त्याचा हात तिच्या पायापासून साडीसह वर वर खेचत आणला आणि त्याचा हात तिच्या मांडीपर्यंत आला तसा तिनं तो पकडला आणि आर्यनचा तिला अस्वस्थ करणारा, बेबस करणारा तो स्पर्श तिनं थांबवला. इतक्या मोहाच्या क्षणीसुद्धा स्वीटीला याचं भान असायचं की तो क्षण अजून आला नाही. त्यांच्या मिलनाची रात अजून खूप लांब आहे. त्यामुळे सध्या तरी बाहेर बाहेरूनच वरवरच दोघांनाही एकमेकांचं दर्शन घ्यायचं होतं आणि त्यातच समाधान मानायचं होतं. मग आर्यनने तिच्या गोऱ्या गोऱ्या पायावर किस केला आणि तसाच किस करत करत तो तिच्या पोटापर्यंत आला, तिच्या बेंबीजवळ आला. तिथं त्यानं एक छोटा किस केला आणि स्वीटीने त्याचं डोकं तिथेच घट्ट दाबून पकडलं. आर्यननं खट्याळपणा करत तिच्या ब्लाऊजचं हे उकाडलं तसं स्वीटीनं लाजून इश केलं आणि पुन्हा त्याला दूर ढकलून खाली पळायला लागली. कारण आता आर्यन खूप पिसाळला होता. त्यानं तिथे हात लावला म्हणजे नक्कीच त्याच्या मनात काहीतरी आहे हे तिनं ओळखलं आणि ती खाली पळणार इतक्यात आर्यन म्हणाला, स्टॉप. तशी ती जाग्यावर थांबली, ब्रेक लागल्यासारखी.
आणि आर्यन तिच्याजवळ येऊन तिच्या पाठीवरून केस बाजूला करून तिच्या खोल गळ्याच्या ब्लाऊजमधून तिची गोरी गोरी पाठ खूप आकर्षक दिसत होती. त्यावर त्यानं त्याचे ओठ टेकवले आणि हळूच तिच्या कानात फार सेडक्टिव्ह आवाजात म्हणाला, जानेमन, ऐसी अधूरी आग लगाकर कहाँ जा रही हो? ये तो नाइंसाफी है. बंदे को अगर जलाना ही है तो पूरा जलाकर जाओ ना. स्वीटहार्ट, मेरा इंसाफ कर दो.
असं म्हणून त्यानं तिच्या कमरेला एक चिमटा काढला. तशी ती शहारून पुन्हा पाठीमागं वळली आणि त्याला म्हणाली, आर्यन, अभी तक वो घड़ी आई नहीं है, उसके लिए बहुत इंतजार करना पडेगा. आर्यन म्हणाला, don't know Sweety, किती वाट पाहावी लागेल. इथे एक एक क्षण तुझ्याशिवाय कटत नाही आणि इतके दिवस मी कसा राहू गं तुझ्याशिवाय? आणि स्वीटीने त्याच्या गालावर किस केला आणि म्हणाली, आर्यन, आपल्यात काही झालं नाही असं समजायचं, नॉर्मल राहायचं. जेव्हा तू पुन्हा येशील तेव्हा आपण आपल्या प्रेमाची सुरुवात पुन्हा नव्याने करू, पुन्हा एकमेकांच्या प्रेमात पडू आणि तोपर्यंत हे विरहाचे क्षण आपण मनापासून एन्जॉय करू. आपणच एकमेकांना आधार देऊ. आणि बेबी, तू आणि मी खूप संयमी आहोत, कारण आपण कोणी सामान्य नाही, आपण असामान्य आहोत. आपण कमजोर नाही आर्यन, आपण स्ट्रॉंग आहोत. या मोहाच्या कमजोर घडीवर आपण याआधीसुद्धा मात केलेली आहे आणि आतासुद्धा अशीच मात करू आणि आपलं शुद्ध प्रेम जिंकणार आहे, लक्षात ठेव. असं म्हणून तिने त्याच्या कपाळावर किस केला आणि त्याला खूप छान प्रकारे समजावून सांभाळून घेतला आणि त्याच्या इमोशन्स त्याला समजावून सांगितल्या आणि काबूमध्ये कशा करायच्या त्याही सांगितल्या. आणि बास, आता आर्यनला तिच्यापेक्षा आणखीन चांगली जास्त बेस्ट सोलमेट कोणतीच मिळणार नव्हती. आणि ती त्याला म्हणाली, बेबी, आता खाली जाऊया का? कोणी उठायच्या आत रूममध्ये जाऊ, कारण आपलं हे सिक्रेट लव आणखीन काही वर्षे तरी सिक्रेटच राहिलं पाहिजे. आणि आर्यन दीर्घ निश्वास सोडत डोळे झाकून म्हणाला, thank you so much baby. पण आता तू तुझ्या पायाने इथपर्यंत आलीस ना, पण आता जाताना तू चालत जाणार नाहीस. असं म्हणत त्याने तिला उचलून घेतली आणि तिनेही हसूनच त्याच्या गळ्यात हात टाकले. बरसणारा पाऊस अजूनही बरसतच होता आणि हे दोघे खाली आले. तो स्वीटीला तिच्या रूममध्ये घेऊन गेला. त्यानं तिला खाली उतरवलं आणि तिचा टॉवेल हातात घेतला, तिच्याजवळ गेला, तिच्या छातीवरचा पदर बाजूला केला.
स्वीटीने तसं तो पदर तिच्या हाताने पुन्हा होता तिथं घट्ट दाबून ठेवला. आर्यनने त्याच्या हाताने तिचा हात पदरावरचा दूर केला. आणि आता अजूनही आर्यन येथे सुरू होईल की काय, कारण त्याचं मन भरणारच नव्हतं असं तिला वाटलं.
पण त्यानं तसं काहीच न करता तिच्या अंगावर टॉवेल टाकला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. मग तिनंही कपडे चेंज केले आणि त्यानंही कपडे चेंज केले आणि स्वीटी अंगावर उबदार ब्लँकेट घेऊन झोपली आणि तिच्या मिठीमध्ये आर्यन आहे असं फील करत होती ती. आणि आर्यन मात्र इकडे शांत होत नव्हता. त्याचा जागा झालेला पुरुषार्थ त्याला आतून धडका मारत होता आणि त्यानं एक उशी घेतली आणि तिच्यावर खूप जोराजोरात पंच मारायला सुरुवात केली आणि पंच मारून मारून त्यानं त्याच्या सगळ्या भावना बाहेर काढल्या आणि शेवटी तो थकला आणि तसाच तीच उशी छातीखाली घेऊन पालथा झोपला. मग सकाळ झाली आणि रियाने पाहिलं तर जिन्यावरून पाणी आलं होतं आणि तिला तर समजलंच नाही की हे पाणी आलं कुठून. ती नोकरांनाच ओरडली, टेरेसचा दरवाजा नीट बंद केला नाही म्हणून. मग आता आर्यन पुन्हा त्याच्या घरी निघाला. त्यानं कुणाल रियाचा निरोप घेतला. इतक्यात त्याला परीचा फोन आला आणि ती सॅड होत म्हणाली, चिकू आता तू जाशील ना, मग माझं बेस्ट फ्रेंड कोण असेल रे? मला तर खूप बोर होणार आहे, मला कोण समजून घेईल? मी तुला खूप मिस करेन चिकू. आर्यन म्हणाला, परी आता तुझ्या खूप साऱ्या बेस्ट फ्रेंड आहेत, ओके? आणि सगळ्यात जास्त बेस्ट फ्रेंड म्हणजे स्वीटी. ती तुला माझ्यासारखीच समजून घेईल, I am sure. आणि ती जवळ असताना तुला माझी कमी भासणार नाही, कारण ती आणि मी कुणी वेगळे आहोत का? आम्ही एकच आहोत, असं आर्यन म्हणाला. पण परीला काही नाही समजलं. आणि इतक्यात ती ज्या मॉलमधून फोनवर आर्यनशी बोलत होती तिथंच तिच्या पाठीमागे उभा असलेला मॉन्टी हे सगळं ऐकत होता आणि हसून म्हणाला, ओ वाव, तिला एका बेस्ट फ्रेंडची गरज आहे तर स्वीटहार्ट मी आहे ना तुझा बेस्ट फ्रेंड व्हायला तयार आणि तुला कंपनी द्यायला. तुला अजिबात बोर होणार नाही आणि तुझा बेस्ट फ्रेंड आर्यन परत येईपर्यंत तुझासुद्धा
कचरा झालेला असेल. आणि आता त्यानं थोडे दिवस आर्याला सोडून परीच्या मागे लागायचं ठरवलं. मग तो मी निघालो असं सांगायला स्वीटीच्या रूममध्ये गेला तर ती रात्री तर त्याला खूप छान समजावत होती आणि आता तोंड लटकवून बसली होती. या दोघांचं हे असंच व्हायचं, एकमेकांना हिंमत द्यायचे, एकमेकांची ताकद बनायचे, पण पुन्हा कमजोर पडायचे. मग आर्यनने त्याच्या खिशातून एक चॉकलेट काढलं आणि तिच्यासमोर पकडून म्हणाला, चॉकलेट बॉयफ्रेंड की तरफ से एक चॉकलेट माझ्या चॉकलेट बेबीसाठी घे आणि हॅप्पी रहा. तिनं चेहरा लटकवला आणि ते चॉकलेट घेतलं आणि म्हणाली, एकच दिलं, मला अजून एक हवं. मग आर्यनने हसून पुन्हा दुसऱ्या खिशातून दुसरं चॉकलेट काढलं आणि तिच्यासमोर पकडलं. आणि आता तिला वाटलं नव्हतं की त्याच्याजवळ दुसरं चॉकलेट असेल, तिनं तर असंच मागितलं होतं.
मग आता पुन्हा त्यांची गंमत करण्यासाठी म्हणाली, आर्यन मला आणखीन चॉकलेट हवं, तेही आत्ता. आता तिला वाटलं तो कुठून आणेल हा चॉकलेट. तर आर्यननं तिचा भ्रमनिराश करत पुन्हा खिशातून तिसरं चॉकलेट काढलं आणि ती म्हणाली, 3 चॉकलेट देत नाहीत, एकतर एक परत घे किंवा आणखीन एक दे. आता आर्यननं पुन्हा चौथं दिलं चॉकलेट तिला आणि तिच्या हातामध्ये ठेवलं. आता ती थोडी गालात हसली आणि म्हणाली, आर्यन 7 दिवसांसाठी 7 चॉकलेट तरी हव्या ना. आणि आता आर्यनने ओके स्वीट हार्ट म्हणून त्याच्या खिशातून आणखीन 3 चॉकलेट काढल्या आणि तिच्या हातात ठेवल्या. आणि ती तर खूपच थक्क झाली आणि म्हणाली, ओ my God, हा आर्यन पण ना किती तयारीचा आहे ना, याला समजणं तर माझ्या डोक्याच्या बाहेरचं आहे. आणि तो मला जाने मन आणखीन हवंय का चॉकलेट? आणि ती हसून म्हणाली, नको बास. मग आर्यन दातांनी ओठ चावून डोळे उडवून तिला म्हणाला, एक चॉकलेट खोल ना, इथेच तू आणि मी मिळून खाऊया. आणि ती लाजून म्हणाली, नको आता, जा तू आणि तुझी तयारी कर. आणि आर्यन म्हणाला, ओके बेबी, पण तुझ्यावर एक खूप मोठी जबाबदारी सोपवून जात आहे. ती म्हणाली, कोणती? आर्यन म्हणाला, परी, तू तिची काळजी घ्यायची, अगदी माझ्यासारखं तिला गाईड करायचं, ती लहान आहे, तू तिला समजून घ्यायचं आणि तिला प्रोटेक्ट करायचं. जे मी तिच्यासाठी करतो ते तू करायचं, कारण तू म्हणजेच मी आणि मी म्हणजेच तू आहेस, समजलं? करशील ना तू इतकं माझ्यासाठी? आणि ती म्हणाली, यस आर्यन, मी हे करेन, मी तुझा विश्वास कधीच तोडणार नाही. आणि आर्यन म्हणाला, that's like my good wife. मग तिने आर्यनला त्याला देण्यासाठी पॅक केलेल्या डायरी दिल्या आणि हसून त्याला बाय बाय केलं. आणि जसा आर्यन बाईक सुरू करून गेला तसे तिचे इतका वेळ पापणीच्या आड अडवून धरलेले अश्रू निसटले आणि स्वीटी रडायला लागली. आणि आता तो गेल्यानंतर तिचं कसं होणार हे तिलाच माहीत नव्हतं. आणि पुन्हा संध्याकाळी आर्यन, तन्वी, अर्जुन, आर्या एकत्र बसले होते आणि त्यांचा फॅमिली क्वालिटी टाईम स्पेंड करत होते. आणि आर्यनला यामध्ये स्वीटीची खूप कमी वाटत होती, कारण तीसुद्धा आता त्यांच्या फॅमिलीचा हिस्सा होती. मिसेस आर्यन होती तीसुद्धा. आणि आर्यन म्हणाला, डॅड, काल तुम्हा दोघांच्या वॉरमध्ये कोण जिंकलं? आणि अर्जुन हसून म्हणाला, टायगर, नेहमीसारखीच तुझी मम्मा जिंकली आणि मी हरलो. आणि तन्वी म्हणाली, बदमाश कुठला, चिटिंग करतोस तू, लूजर आहेस एक नंबरचा, सरळ सरळ समोरून बोलतच नाही, सतत आपली मस्करी करतो आणि गुदगुल्या करतो, आणि लक्षात ठेव तूच हरलास, मी नाही. आणि अर्जुन फिल्मी स्टाईलमध्ये म्हणाला, जाने मन, मी हरलो, पण हे विसरू नकोस की हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
आणि अचानक आर्यन शिंकायला लागला आणि त्याला खूप शिंका यायला लागल्या. आणि तन्वी म्हणाली, ओ my God Aryan, तू पावसात भिजलास की काय कालच्या? आणि तू बाईक का घेऊन गेला होता म्हणून भिजला असशील ना प्रवासात? आता अर्जुन मात्र गालात हसला, कारण टायगर का शिंकतोय हे त्याच्या बहुतेक लक्षात आलं होतं. आणि अर्जुन म्हणाला, तनू रात्री खूपच मोठा पाऊस आला होता ना गं, एकदम विजासुद्धा कडाडत होत्या. आणि तन्वी म्हणाली, हो ना, बाहेर खूप पाणी पाणी झालं होतं. आणि मला वाटतं अर्जुन साधारण 2-3 तास पाऊस होता का रे? नक्कीच असेल. आणि अर्जुन चावटपणा करत म्हणाला, नो नो जाने मन, अगं आता इतका स्टॅमिना, 2-2 तास पुरेल इतका स्टॅमिना नाही गं माझ्यात, म्हातारा झालो ना आता मी, जवानीतला जोश आता नाही राहिला. आणि मी बेडरूममधल्या पावसाचं बोलत होतो, बाहेरच्या नाही. तसं तन्वीनं आता लाजून तोंड झाकून घेतलं आणि अर्जुनने असं म्हटल्याबरोबर आर्यननं जीभ चावली आणि मनात म्हणाला, ओ my God, हे डॅड पण ना इतकं सेक्सी कोण बोलतं का यार, असं म्हणून तो तिथून गुपचूप सटकला. आणि इनोसंट आर्य म्हणाले, डॅड बेडरूममध्ये कसा पाऊस येईल आणि पावसाचा पण स्टॅमिना असतो का, आणि तो कसा मोजायचा? आता हे ऐकून आर्यन पुन्हा परत आला. त्यानं आर्याचं तोंड दाबून धरलं आणि तिला तिथून पळवतच घेऊन गेला. आणि ती तरीही म्हणत होती, थांब ना दादा मला विचारू दे, असं म्हणत होती. आणि आता तन्वीनं अर्जुनकडे फार रागात चिडून पाहिलं आणि तिथेच ठेवलेल्या फ्लॉवर पॉटकडे रागात पाहिलं. आणि अर्जुन तिला म्हणत होता, नो नो जाने मन स्वीटहार्ट, असा अजिबात विचार करायचा नाही, तन्वी जखमी होईल बरं का, मग तुलाच मला पट्टी करावी लागेल. आणि तन्वी म्हणाली, जखमी होशील का? तर हो, नालायक कुठला, असं म्हणून तिनं फ्लॉवर पॉट उचलला आणि अर्जुनने बेडरूमच्या बाहेर धूम ठोकली.